भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा। पहा सेवकांनो, मानव धर्म जागरण ग्रुप, मुक्काम चिचाळा पानमी या नावाने माझं जागरण ग्रुप चालत असते, भजन मंडळ चालत असते. मी एक नवीन कलाकार आहे, कारण सुरुवातीला कोजागिरीच्या निमित्त माझे एक भजन तुमच्या गावात झालं आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे आज ऑर्केस्ट्रा जागरणाचा. म्हणून माझ्या हाताने काही चूकभूल होऊ शकते, मी क्षमा मागणार आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने आज श्रीमान बाबाच्या कृपेने संतोषजी दडमल यांच्या निवासस्थानी आज भगवंताचे नवे हवन पार पडले. त्यानिमित्ताने या हवनामध्ये, या भजन कार्यामध्ये सृष्टीचे विधाता महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बाबा हनुमानजी हे सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच वेळोवेळी आपल्या बाबाला साथ देणारी वाराणसी आई ह्या सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. इथे बसलेले, उपस्थित असलेले सर्व सेवक सेविका, बालगोपाल यांना माझ्या मंडळाकडून नमस्कार, नमस्कार, नमस्कार. प्रथम प्रणाम माझा तुलाच भगवंता, दूर केलीस बापा या दुःखी मानवाची चिंता. आणि तुलाच म्हणती बापा कर्ता आणि करविता, सर्व सृष्टीचा विधाता विधाता. हवारूपी बाबा तू एकच भगवंत, कळला नाही बाबा तुझा कुणाला अंत. तुला पाहण्यासी, तुला पाहण्यासी थकले सर्व साधू आणि संत, तरी तू प्रेमाचा भुकेला. सत्य मर्यादा प्रेमासाठी भगवंता तू झालास कष्टी. आणि या दुःखी मानवाला धरलेस पोटी, कसा तू धन्य झाला. धन्य आहे बाबा तुझी अगाध लीला, धन्य आहे बाबा तुझी अगाध लीला, आणि भाग्य दिले त्याच भाग्याला.
म्हणून म्हणायचं काय, आए गए ऐसा, आए गए ऐसे नजारे, पर ऐसे नजारे को नहीं देखे. जब छाकर देखा आसमान में, पर बाबा जुमदेव जी जैसा ऐसे सितारा नहीं देखा, ऐसा सितारा नहीं देखा. म्हणून या महान त्यागी बाबा जुमदेवजीने अहोरात्र कष्ट करून आम्हाला इतका मोठा मानव धर्म स्थापन करून दिला, फुकटामध्ये वाटून दिला. अशा महामानवाला मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि प्रणाम गीताने सुरुवात करतो. म्हणून म्हणायचे काय आहे?
दुःख
दुःख दुःखातुनी सेवकाची झाली रे मुक्ती, दुःखातुनी सेवकाची झाली रे मुक्ती. बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. सेवकाची झाली रे मुक्ती, सेवकाची झाली रे मुक्ती, बाबा तुझ
सेवकासाठी, सेवकासाठी किमया केली मोठी, सेवकासाठी किमया केली मोठी.
बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी.
सेवकासाठी
Hello, hello, hello.
निष्काम सेवा करितव्यानी मार्ग दिला प्रकाशुनी, मार्ग दिला प्रकाशुनी, मार्ग दिला प्रकाशुनी. निष्काम सेवा करितव्यानी, निष्काम सेवा करितव्यानी मार्ग दिला प्रकाशुनी, मार्ग दिला प्रकाशुनी, मार्ग दिला प्रकाशुनी, मार्ग दिला फुकटात वाटुनी, मार्ग दिला फुकटात वाटुनी. बाबा तुझ, बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. दुःखातुनी सेवकाची झाली रे मुक्ती, सेवकाची झाली रे मुक्ती. बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. सेवकासाठी. महात्यागी बाबा जुमदेवजीच्या कुटुंबात दुःख दारिद्र्य होतं आणि या दुःख दारिद्र्याला बाबा जुमदेवजी कुटुंब, अख्खं कुटुंब कंटाळलं. परंतु सेवक बांधवांनो, मार्ग मिळत नव्हता. या धरतीच्या पाठीवरती भगवंत आहे की नाही, बाबाला असा प्रश्न पडला. जर भगवंत या सृष्टीच्या पाठीवर आहे तर आमचं दुःख दूर व्हायला पाहिजे, परंतु दुःख दूर होऊ शकलं नाही. ऐका.
नवीन केले बहु समाजात, जसा फुला चिखलात,
जसा फुला चिखलात, जसा फुला
नवीन केले बहु समाजात, नवीन केले बहु समाजात,
नवीन केले बहु समाजात, नवीन केले बहु समाजात.
जसा फुल चिखलात, जसा फुल चिखलात,
जसा फुल चिखलात, जसा फुल चिखलात.
धावून आले भगवंताची, भगवंताची प्राप्ती करुनिया, भगवंताची प्राप्ती करुनी बाबा तुझ, बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. सेवकासाठी किमया केलीस मोठी, सेवकासाठी किमया केलीस मोठी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. बस सेवक बांधवांनो, या गीतामध्ये थोडी चूकभूल होऊ शकते, कारण हे आज बनवलेलं 3 वाजता गीत बनवलेलं आहे, परंतु म्हणण्याचा प्रयत्न करत आहोत. नवीन गीत आहे आणि माझे कलाकार सुद्धा नवीन आहेत. धावून आले शब्दावरती,
न्हावी आले शब्दावरती,
धावून आले शब्दावरती,
न्हावी आले शब्दावरती.
कीर्ती केली सेवकावरी हो, कीर्ती केली सेवकावरी,
कीर्ती केली सेवकावरी,
कीर्ती केली सेवकावरी. भगवंताची, भगवंताची प्राप्ती करुणी, भगवंताची प्राप्ती करुणी, बाबा तुझ, बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. सेवकासाठी किमया केलीस मोठी, सेवकासाठी किमया केलीस मोठी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. सर्व विश्वाचा चालक एक तू,
सर्व विश्वाचा चालक एक तू,
सर्व विश्वाचा चालक एक तू,
सर्व विश्वाचा चालक एक तू.
तूच परमेश्वर परमात्मा तू,
तूच परमेश्वर परमात्मा तू,
तूच परमेश्वर परमात्मा तू,
तूच परमेश्वर परमात्मा तू.
सेवकाचा सेवकाचा गीत केली उनी, सेवकाचा गीत केली उनी, बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी.
किमया केलीस मोठी, सेवकासाठी किमया
मोठे बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. दुःखातुनी सेवकाची झाली रे मुक्ती, दुःखातुनी सेवकाची झाली रे मुक्ती. बाबा तुझ, बाबा तुझ, बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी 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 बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी. बोलो भगवान बाबा हनुमान जी की जय, महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय, परमात्मा एक.